नमस्कार, मी कीर्तनकार चारुदत्त गोविंद स्वामी आफळे एक निवेदन आपल्यासमोर करण्यासाठी आलो आहे. कसं आहे, आपल्या सगळ्या लोकांना हे माहिती आहे की आपली वैदिक संस्कृती, भारतीय संस्कृती ही यज्ञ संस्कृती आहे. तेव्हा अशा मोठमोठ्या यज्ञांचं पूर्वी आयोजन होत होतं, तसं आता पुन्हा त्या यज्ञाचं आयोजन होऊन त्या यज्ञीय वातावरणाचा असा अनुभव परत कसा घेता येणार, हा विषय लक्षात घेऊन भीष्म स्कूल फॉर भारतीय नॉलेज सिस्टीम या संस्थेच्या वतीनं एक महासोमयाग करण्याचं निश्चित केलेलं आहे. आपल्या कोकणामध्ये किंवा गोवा रस्त्यावरती कुडाळ नावाच्या गावाशेजारी तेंडोली नावाचं जे गाव आहे त्या ठिकाणी हा याग होणार आहे. 5 फेब्रुवारी ते 10 फेब्रुवारी असा एक प्रचंड मोठा तिथे सोमयाग संपन्न होणार आहे. हा निवासी आहे, आपण त्या ठिकाणी निवासाला जाऊ शकता. तिथले मंत्रोच्चार आणि त्याबरोबर तो यज्ञीय अग्नी आणि ह्या सगळ्याचा आपल्या शरीरावर होणारा, वातावरणावर होणारा आणि एकूणच आपल्या विकासावर होणारा परिणाम आपण त्या ठिकाणी तपासून पाहू शकता. तेव्हा अशा यज्ञीय सगळ्या जीवनाची पुन्हा अनुभूती आपल्याला मिळेल अशी संधी या ठिकाणी उपलब्ध झाली आहे. तेव्हा याला उपस्थित राहणं किंवा याला दक्षिणा देऊन तन मन धन सर्व प्रकाराने याला मदत करणं हे आपल्या सगळ्यांचं परमकर्तव्य आहे. कारण अशा तऱ्हेनं हा याग विश्वकल्याणासाठी, भारताच्या उज्ज्वल भविष्यासाठी केला जाणार आहे. हा यशस्वी होत आहे असं लक्षात आल्यावर आपल्याला भारतामध्ये जवळजवळ 108 ठिकाणी अशा तऱ्हेचे सुंदर सुंदर याग संपन्न करायचे आहेत. तेव्हा ही यज्ञीय संस्कृती पुढच्या पिढीला कळावी आणि त्याचे लाभ आपल्याला अभ्यासता यावेत या दृष्टीनं या सोमयागाला आपण निश्चितपणे भेट द्या आणि मदतही करा. यामध्ये अनेक मान्यवर लोकांची प्रवचनं आहेत, कीर्तनं आहेत, ज्ञानसत्र आहेत आणि त्याचबरोबर या यज्ञाचा प्रसादही आपल्याला मिळणार आहे. तेव्हा सगळ्यांना अगदी अगदी आग्रहाची विनंती, 5 फेब्रुवारी ते 10 फेब्रुवारी 2024 त्या कुडाळच्या शेजारी तेंडोली गावात आपल्या पुरुषोत्तम मंदिराच्या सुंदर परिसरामध्ये हा महासोमयाग संपन्न होतोय. सगळ्यांनी या, अगदी जरूर जरूर सहकुटुंब सहपरिवार त्या ठिकाणी या. नमस्कार.